पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या तरुणांसाठी महाराष्ट्र शासनाकडून अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आज समोर आली आहे. पोलीस भरतीच्या उमेदवारांना लवकरात लवकर आपली भरतीची तयारी जोमात चालू करण्याची वेळ आली आहे, कारण शासनाकडून पोलीस भरती प्रक्रियेची तारीख निश्चित करण्यात आली आहे. तर आताच जाणून घेऊया भरती प्रक्रियेची तारीख व सोबतच भरती प्रक्रियेची संपूर्ण रूपरेखा काय असणार आहे याविषयीची माहिती आपण या बातमीमध्ये बघणार आहोत. त्यासाठी ही बातमी शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वर्षीची पोलीस भरती प्रक्रिया कशा पद्धतीने पार पडणार आहे याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. खरं तर राज्यात पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या परीक्षार्थी संख्या फारच उल्लेखनीय आहे. गावागावातील तरुण पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत. दरम्यान याच लाखो परीक्षार्थींसाठी आता एक गुड न्यूज समोर आली आहे, ती म्हणजे लवकरच महाराष्ट्रात 10,000 पदांसाठी पोलीस भरती जाहीर केली जाणार आहे. दरम्यान आज आपण याच पोलीस भरतीच्या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्यात 10,000 पोलिसांची भरती करण्यात येणार असून या अनुषंगाने एक प्रस्ताव देखील तयार करण्यात आला आहे. या 10,000 पदांच्या पोलीस भरतीच्या मान्यतेसाठी गृह विभागाला नुकताच एक प्रस्ताव सादर करण्यात आला असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान गृह विभागाकडून या प्रस्तावावर सकारात्मक निर्णय झाला तर ऑक्टोबर महिन्यात 10,000 पदांसाठी पोलीस भरती आयोजित केले जाणार असून या पदभरती अंतर्गत राज्यातील हजारो तरुणांचे खाकी वर्दी घातल्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. या 10,000 पदांच्या भरती प्रक्रियेअंतर्गत बॅट्समॅन, चालक शिपाई, पोलीस शिपाई, राज्य राखीव पोलीस बलातील अंमलदार या पदांची भरती केली जाणार आहे. या पदभरती अंतर्गत सुरुवातीला मैदानी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर मग राजधानी मुंबई वगळता सर्वत्र एकाच वेळी लेखी परीक्षा आयोजित केली जाईल अशी माहिती समोर येत आहे. या आगामी पदभरतीमध्ये उमेदवारांना एका पदासाठी एकाच जिल्ह्यात एकच अर्ज करता येणार अशी माहिती सुद्धा यावेळी समोर आली आहे. या पदभरतीसाठी उमेदवारांना 1000 रुपये अर्ज शुल्क भरावे लागणार आहे. यामुळे उमेदवार ज्या जिल्ह्यातून आहेत त्या जिल्ह्यातून अर्ज करता येणार असे सांगितले जात आहे. राज्य शासनाच्या 150 दिवसांच्या कार्य आराखड्याअंतर्गत पोलीस विभागातील अनुकंपा नियुक्त्या मिशन मोडवर राबवण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत जाहीर केले आहे. यामध्ये पोलीस भरती कशी घेतली जाणार ते जाणून घेऊया. पोलीस भरतीसाठी उंची, छाती आणि धावणे या गोष्टी तपासल्या जातात. पहिला आहे शारीरिक चाचणी. उंची, चाचणी आणि धावणे यासारख्या गोष्टींची शारीरिक तपासणी केली जाते. लेखी परीक्षा, यानंतर लेखी परीक्षा घेतली जाते.
ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता या विषयांवर परीक्षा घेतली जाते. ही परीक्षा 100 गुणांची असते. तुम्ही लेखी परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाते. यानंतर निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर वैद्यकीय तपासणी केल्यानंतर उमेदवारांची पोलीस दलात नियुक्ती केली जाते. पोलिसांनी सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन करून जागेसाठी अर्ज दिल्यास त्याला नक्कीच मान्यता दिली जाईल, अशी ग्वाही फडणवीस यांनी काँग्रेसच्या भाई जगताप यांनी विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. नवी मुंबईत पोलिसांसाठी उभारण्यात आलेल्या 10,000 क्षमतेच्या सदनिकेसाठी शासनाने सहकारी सोसायटीला सर्वतोपरी मदत केली आहे. अशा प्रकारे सहकार्याने पोलीस एकत्र आले तर त्यांच्या गृहनिर्माणासाठी राज्य सरकारची संपूर्ण मदत मिळेल, अशी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपला TV24 समाचार मराठी न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.